जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. चातुर्मास हा आध्यात्मिक प्रगती आणि आत्मशुद्धीकरणासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. या काळात भक्त आपली इंद्रिये आणि मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि आध्यात्मिक मार्गावर चालण्याचा संकल्प करतात. चातुर्मासाचे पालन केल्याने मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होते, ज्यामुळे व्यक्तीला शांती आणि समाधान मिळते. पानावर जेवणे. चातुर्मासात सणासुदींची रेलचेल असते. अशा वेळेस आपण नैवेद्यासाठी सुद्धा केळीचे पान घेतो. चातुर्मासात पर्णभोजनाचा संकल्प सहज शक्य आहे, कारण या काळात बाजारात किंवा आसपासच्या परिसरात मुबलक प्रमाणात केळीची पाने उपलब्ध असतात. त्यामुळे व्रत पूर्ण करण्यात बाधा येत नाही. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते म्हणून आहार नियंत्रणाच्या दृष्टीने एक भोजन अर्थात एकभुक्त राहण्याचा पर्याय सांगितला आहे. सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ निश्चित करून दिवसभरातून एकदा भोजन करता येते. त्यामुळे आहारावर नियंत्रण राहते, पावसाळ्यात तब्येत चांगली राहते आणि मनावर व जिभेवर संयम वाढतो. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते म्हणून आहार नियंत्रणाच्या दृष्टीने एक भोजन अर्थात एकभुक्त राहण्याचा पर्याय सांगितला आहे. सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ निश्चित करून दिवसभरातून एकदा भोजन करता येते. त्यामुळे आहारावर नियंत्रण राहते, पावसाळ्यात तब्येत चांगली राहते आणि मनावर व जिभेवर संयम वाढतो. एका वेळेस वाढून घेणे. हे वाचून आपल्याला लग्न सराईत बुफे पद्धतीत एकाच वेळेस वाढून घेतलेली ताटे डोळ्यापुढे आली असतील. परंतु व्रत म्हटल्यावर त्याचे पावित्र्य जपले पाहिजे. एकाच वेळी वाढून घेणे म्हणजे पुन्हा पुन्हा खावेसे वाटण्याच्या इच्छेवर नियंत्रण मिळवणे. ताटात जेवढे वाढले आहे तेवढेच जेवून उठणे. असे केल्यामुळे आरोग्य नियंत्रणात राहते. हा उपाय जरूर करून पहा. एका वेळेस वाढून घेणे. हे वाचून आपल्याला लग्न सराईत बुफे पद्धतीत एकाच वेळेस वाढून घेतलेली ताटे डोळ्यापुढे आली असतील. परंतु व्रत म्हटल्यावर त्याचे पावित्र्य जपले पाहिजे. एकाच वेळी वाढून घेणे म्हणजे पुन्हा पुन्हा खावेसे वाटण्याच्या इच्छेवर नियंत्रण मिळवणे. ताटात जेवढे वाढले आहे तेवढेच जेवून उठणे. असे केल्यामुळे आरोग्य नियंत्रणात राहते. हा उपाय जरूर करून पहा. सर्व पदार्थ वाढून एकत्र कालवून खाणे. हा प्रकार क्वचितच कोणी करत असेल. आपण भारतीय चवीने जेवणारे लोक, त्यामुळे अशा प्रकारचे व्रत म्हणजे शिक्षाच म्हटली पाहिजे. परंतु ज्यार्थी हे व्रत सांगितले आहे त्यार्थी त्यामागे प्रयोजन असावे. ते असे की जेवताना आपण आवडी निवडीला प्राधान्य देऊन नावडत्या पदार्थाला नाक मुरडतो. अन्नाचा अपमान करण्याची सवय मोडावी म्हणून गोपाळकृष्णाने केला तसा गोपाळकाला अर्थात मिश्रभोजनाचा पर्याय दिला असावा. सर्व पदार्थ वाढून एकत्र कालवून खाणे. हा प्रकार क्वचितच कोणी करत असेल. आपण भारतीय चवीने जेवणारे लोक, त्यामुळे अशा प्रकारचे व्रत म्हणजे शिक्षाच म्हटली पाहिजे. परंतु ज्यार्थी हे व्रत सांगितले आहे त्यार्थी त्यामागे प्रयोजन असावे.
ते असे की जेवताना आपण आवडी निवडीला प्राधान्य देऊन नावडत्या पदार्थाला नाक मुरडतो. अन्नाचा अपमान करण्याची सवय मोडावी म्हणून गोपाळकृष्णाने केला तसा गोपाळकाला अर्थात मिश्रभोजनाचा पर्याय दिला असावा. एखादा आवडता किंवा नेहमीच्या जेवणातला पदार्थ चार महिने सोडून देणे, अशा प्रकारचा संकल्प म्हणजे आजच्या काळातले डाएटच. एखादी गोष्ट सोड म्हटली की आपल्याला त्याबद्दल आणखीनच ओढ लागते. ही ओढ कमी होऊन ती गोष्ट, पदार्थ देवापायी अर्पण केला आहे, ही भावना अलिप्तपणा निर्माण करण्यास मदत करते. एखादा आवडता किंवा नेहमीच्या जेवणातला पदार्थ चार महिने सोडून देणे, अशा प्रकारचा संकल्प म्हणजे आजच्या काळातले डाएटच. एखादी गोष्ट सोड म्हटली की आपल्याला त्याबद्दल आणखीनच ओढ लागते. ही ओढ कमी होऊन ती गोष्ट, पदार्थ देवापायी अर्पण केला आहे, ही भावना अलिप्तपणा निर्माण करण्यास मदत करते. दूध भात खाणे. बालपणानंतर क्वचितच कधी दूध भात खाण्याचा प्रसंग आपल्यावर आला असेल, परंतु हे व्रत आहे म्हणून त्यात कठीण पर्याय दिले आहेत. दूध भात यासाठी की अन्नाचा वापर केवळ शरीराला ऊर्जानिर्मितीकरिता व्हावा, बाकी जिभेचे चोचले न संपणारे आहेत. दूध भात खाणे. बालपणानंतर क्वचितच कधी दूध भात खाण्याचा प्रसंग आपल्यावर आला असेल, परंतु हे व्रत आहे म्हणून त्यात कठीण पर्याय दिले आहेत. दूध भात यासाठी की अन्नाचा वापर केवळ शरीराला ऊर्जानिर्मितीकरिता व्हावा, बाकी जिभेचे चोचले न संपणारे आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.